व्यवसाय करायचा आहे पण काहीतरी वेगळा व्यवसाय करायचा आहे. बऱ्याच महिलांना असं वाटतंय तिने व्यवसायाचा स्टार्ट केलेला आहे, छोटा का असेना पण तिने तिचा स्टार्टअप चालू केलेला आहे. पण तुम्हालाही स्टार्ट करायचा आहे ना आपला व्यवसाय, तर तुमच्या कामाचा आजचा व्हिडिओ असणार आहे. कारण याच्यामध्ये कलेक्शन, व्हरायटीज आणि स्वस्तात मिळतं मंडळी. हेच तर सर्वात मेन गोष्ट आहे महिलांसाठी. ज्या ठिकाणी स्वस्त मिळालं म्हणजे की महिला एका सोबत सोबत चार ते पाच म्हणजे गर्दीच होऊन जाते. एवढं स्वस्त कलेक्शन देत असतं अजमेरा फॅशन. तुम्ही बघू शकता नाईटी मध्ये जी व्हरायटीज आहे हे फक्त सॅम्पल्स आहे. तुम्हाला व्हिडिओ मध्ये मी टोटल कलेक्शन दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे, पण त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. कसं आहे ना मंडळी, जसं मी तुम्हाला हायलाइट मध्ये म्हटले की व्यवसाय करायचा आहे पण काहीतरी वेगळं कलेक्शन ठेवायचं आहे. आता बऱ्याच महिलांनी साड्यांचं कलेक्शन म्हणजे खेड्यागावात तर मोस्टली पन्नास ते साठ टक्के महिलांनी साड्यांचा व्यवसाय स्टार्ट केलाय. पण तुम्ही घरी बसल्या हा व्यवसाय स्टार्ट करा आणि आगळा वेगळा व्यवसाय असणार आहे, एकदम सुंदर. त्याच्यामध्ये तुम्हाला कलेक्शन मिळतात, क्वालिटी मिळते. तुम्ही कलेक्शन बघणार ना तर तुम्हाला खरंच असं वाटेल की खरंच मॅडम बरोबर सांगत होते बरं का. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात कॉटन मध्ये आहे आणि याच्यावर तुम्हाला मोठ्या फ्लावर प्रिंट मध्ये खूप सुंदरसं कलेक्शन मिळून जाणार आहे. याच्यामध्ये सायझेस तुम्हाला जी हवी ती मिळून जाते. आणि मोस्टली नाईटी मध्ये कलेक्शन कसं असतं, याच्यामध्ये साईज फ्री असते, तर तुम्ही साईजची सुद्धा या ठिकाणी आल्यानंतर डिमांड करू शकता. आणि मोस्टली एकदम मस्त तुमच्यासाठी गोष्ट काय चांगली माहिती का, जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल ना, तुम्हाला जास्त पीसेसचा सेट नको असेल ना, तर याच्यामध्ये फक्त तीन आणि चार पीसेसचा सेट तुम्हाला या ठिकाणी मिळत असतं. मग तुम्ही पंचवीस हजारात एवढं मोठं म्हणजे की एक ते दोन पार्सल आरामात तुमचे बनून जात असतात. चला आपण एक अजून कलेक्शन बघणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी क्वालिटी मिळत असते. म्हणजे नाईटी मध्ये कसं असतं ना, होजिरी असेल, लायक्रा असेल, रिओन असेल, असे वेगवेगळे प्रकारचे यामध्ये मटेरियल मिळत असतात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात ना, तर हे रिओन मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळून जाणार आहे. इथे आल्यानंतर व्यवसाय स्टार्ट करण्याचं प्रत्येकाचं मन होतं, म्हणजे की मनापासून इच्छा होऊनच जाते की अरे व्हिडिओ तर बघितलेच आहेत, पण व्हिडिओ सोबत सोबत जे मॅडमांनी सांगितलं होतं ते खरंच इथे आल्यानंतर मिळालं. मग ते म्हणतात की चला आज आम्हाला व्यवसाय करायचाच आहे, म्हणून तुम्ही व्यवसाय स्टार्ट करा. पंचवीस ते तीस हजार. अजून तुम्हाला मी कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते. आता बघा हे सिंपल आहे आणि याच्यावर जे आहे ना प्रिंट खूप सुंदर आहे. याच्यामध्ये तुम्हाला राऊंड नेक मिळणार आहे. व्यवसाय करणे एवढी मोठी गोष्ट नाहीये मंडळी. कसं असतं ना, भीती आपली एक असते ती आपल्याला काढायची असते. व्यवसाय तुमचा फक्त पंचवीस हजारात स्टार्ट होत असतो, कारण की याच्यात तुम्हाला वेगवेगळी व्हरायटीज मिळत असते. आता तुम्ही म्हणाल की मॅडम पंचवीस हजारात फक्त नाईटीज घेऊ शकतो का? बघा हे तुमच्यावर डिपेंड करतं की तुमच्या एरियामध्ये काय चालणार आहे जास्त, त्या हिशोबाने तुम्ही इथून कलेक्शन परचेस करू शकता. फक्त अट असते की सेट वाईज आपल्याला सर्व कलेक्शन घ्यावे लागतात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघा, याच्यामध्ये नेक पॅटर्न एकदम म्हणजे की जसं कॉलर पॅटर्न असेल किंवा इलॅस्टिक पॅटर्न असेल किंवा राऊंड नेक असेल, तुमची डिमांड असेल की फक्त याच्यामध्येच, पण माझं एक मत आहे, मी तुम्हाला सजेस्ट करते, मी तुम्हाला सांगते, इथे आल्यानंतर तुम्ही नेक पॅटर्न ऑब्झर्वेशन करा, नेक पॅटर्न वेगळं घ्या, डिझाईन्स वेगळे घ्या, क्वालिटी वेगळी घ्या आणि त्यातले त्यात फॅब्रिक असतात, म्हणजे जी क्वालिटी असते ती सुद्धा तुम्ही वेगळी घ्या. कारण कुठलंही कस्टमर आलं तर फक्त असं म्हणणार नाही की रिऑनच द्या की कॉटनच द्या, असं नाही म्हणत. त्याच्यामध्ये ते वेगवेगळे जे आहे फॅब्रिकची सुद्धा डिमांड करणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सगळे कलेक्शन एकदम मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी जसं मी तुम्हाला एक एक सॅम्पल्स दाखवते ना, त्याच पद्धतीने तुम्हाला असे हँगिंग करून ठेवायचे. कारण कस्टमर आल्यानंतर कसं म्हणतं ना, बघा दुकानात एंट्री झाल्यानंतर कस्टमर आपल्या दुकानात ऑब्झर्वेशन करतच करतं, पण त्याच्या सोबत सोबत तुम्हाला तुम्ही कसे कलेक्शन ठेवता ते सुद्धा तुमचं महत्वाचं आहे. जसं बांधणीमध्ये बघू शकता, खूप सुंदर तुम्हाला हे नाईटीचं कलेक्शन मिळणार आहे. नेक पॅटर्न खूप सुंदर आहे. या ठिकाणी तुम्ही वेगवेगळे कलेक्शन परचेस करा, जेणेकरून जर तुम्हाला फायदा करायचा असेल, एकदम वेगळा बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर नाईटीचं कलेक्शन खूप बेस्ट आहे. जसं साड्यांचं एक खूप कॉम्पिटिशन झालंय आजकाल की ज्या महिला स्टार्टअप करतात किंवा ज्यांचं स्टार्ट झालेलं आहे त्या म्हणतात की माझा व्यवसाय मोठा होईल, ती म्हणते माझा व्यवसाय मोठा होईल. पण तुम्ही पण शून्यापासून सुरुवात करा, कारण शून्यापासून सुरुवात करायला थोडं कठीण जातं, पण थोडे दिवस तुम्हाला स्ट्रगल करावंच लागणार आहे. व्यवसाय लगेच आपला मोठा नाही होत, आपल्याला थोडं स्ट्रगल केल्यानंतर आपल्याला मेहनतीचं नक्कीच फळ मिळतं, पण तो तुमच्या आत्मविश् आत्मविश्वासावर डिपेंड करतं. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात तर नाईटी मध्ये नॉड येतात, अगदी सुंदर आहे बघा. म्हणजे फिटिंग साठी जर नाईटी हवी असेल तर तुम्ही हे सुद्धा कलेक्शन ठेवा. मी मगाशीच तुम्हाला म्हटली की तुम्ही वेगवेगळे व्हरायटीज ठेवा, वेगवेगळे कलेक्शन ठेवा, पॅटर्न्स ठेवा, ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन केल्या तर नक्कीच तुमचा व्यवसाय एकदम सुरळीत चालणार आहे. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.